मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, 1 जून पासून होणार DA आणि पगारवाढ. पाहूया सविस्तर या व्हिडिओमध्ये. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढण्यापूर्वीच एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. कर्मचाऱ्यांचा पगार लवकरच वाढणार असल्याचे सरकारने सांगितले आहे. कर्मचाऱ्यांना मिळणारा DA हा 50% आता वाढणार आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात देखील वाढ होणार आहे. सरकारने मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढवलेला आहे. त्यानंतर महागाई भत्ता पुन्हा वाढवलेला आहे. जानेवारी 2023 पासून ही बाब लागू झाली आहे. आता पुढील महागाई भत्ता जुलै 2023 पासून जाहीर होणार आहे. पुढील वाढ देखील 4% होईल अशी शक्यता आहे. जानेवारी ते जून दरम्यान हे AICPI निर्देशांकाचे आकडे आधारीवर निश्चित देखील केले जाणार आहे. जानेवारी महिन्याच्या AICPIचा आकडा फेब्रुवारी महिन्यामध्ये जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार महागाई भत्त्यात 1% वाढ देखील करण्यात आली होती. म्हणजेच महागाई भत्ता 50% झाला होता. परंतु फेब्रुवारी महिन्याचा AICPI निर्देशांकाचा आकडा अजूनही जाहीर झालेला नाही. याआधी सरकारने 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू केला होता. त्यानुसार महागाई भत्ता शून्यावर आणला होता. परंतु महागाई 50% पोहोचताच पुन्हा एकदा शून्यावर आणला जाईल आणि 50% जे पैसे असतील ते कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात जोडले जातील. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत धन्यवाद.